जय महाकाल. कुंभ राशीच्या जातकांनो, आज रात्री अकरा वाजता नशिबाचा अंतिम दरवाजा उघडणार आहे. अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस सप्टेंबर नवरात्रीचे हे शेवटचे अंतिम तीन दिवस तुमच्या आयुष्याची गती कायमची बदलणार आहेत. आज रात्रीपासून होणारे ग्रह नक्षत्राचे महाभयंकर खेळ तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहाल. तुम्ही ज्या सत्यापासून आजपर्यंत अनभिज्ञ होतात ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. होय मित्रांनो, कारण तुमच्या नशिबातील एक गुप्त कोड आज उघड होणार आहे, ज्यामुळे तुमच्या काळजाला थेट धक्का बसेल. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याचा अंतिम मार्गदर्शक ठरू शकतो. दुर्गा देवीचा महाभयंकर संकेत येतोय. तुमच्या आयुष्यात विनाश की अकल्पनीय प्रचंड संपत्ती असेल. देवीच्या दरबारात तुमच्या सात जन्माच्या पापाचा आणि पुण्याचा फैसला झाला आहे. तुमच्यावर आलेले मोठे संकट आता देवी दुर्गेच्या कृपा आशीर्वादाने तुटणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही हा व्हिडिओ एक सेकंदही टाळला किंवा अर्धवट पाहिला तर तुम्ही आयुष्यातील सर्वात मोठी अक्षम चूक कराल. हा गुप्त व्हिडिओ कोणत्याही परिस्थितीत सोडू नका मित्रांनो. आता वेळ झाली आहे तुमच्या कठोर तपस्येचे फळ मिळवण्याची. तुम्ही स्वप्नातही पाहिले नसेल इतकी संपत्ती पुढील बहात्तर तासात तुमच्या दारात असेल. लाखोचा आकडा विसरा मित्रांनो. दुर्गा मातेच्या कृपेने तुम्ही तुमच्या सात पिढ्यांना पुरेल इतके धन प्राप्त करणार आहात. पैशाची मोजदाद करण्यासाठी तुम्हाला बँक कर्मचाऱ्याची मदत घ्यावी लागेल. इतकी अफाट दौलत तुमच्या दिशेने येत आहे. हा चमत्कार डोळ्यांनी पाहण्यासाठी तयार राहा मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो, शत्रूचे सर्व तंत्र मंत्र उथळून पडले आहेत. त्यांची चिंता आता जळणार आहे. जो शत्रू तुमच्या यशाचा आड येत होता, ज्याने काळ्या जादूचा तंत्रमंत्र माध्यमातून तुम्हाला तुमच्या कुलदेवतेला सुद्धा बांधून ठेवले होते, त्याच्या अंतिम वेळेची घोषणा झाली आहे. आता शनिदेव महाराज आणि दुर्गा मातेच्या महाक्रोधाला तो बळी पडणार आहे. आज रात्रीपासून तुमच्या शत्रूचे वाईट दिवस सुरू होतील. त्याला त्याच्या प्रत्येक कर्माची कठोर शिक्षा मिळेलच आणि तुमच्या समोर त्याच्या विनाशाचे दृश्य दिसेल. मित्रांनो, आता ती एक चूक जी तुम्हाला उद्ध्वस्त करू शकते. नीट ध्यान देऊन ऐका मित्रांनो हा व्हिडिओ, कारण हे सर्व धन आशीर्वाद एका क्षणात मातीत मिसळू शकतं. तुमच्या हातून अजाणतेपणे एक छोटीशी चूक होत आहे जी तुमचा संपूर्ण परिवार आणि नशीब उद्ध्वस्त करण्याची क्षमता ठेवते. ही चूक कोणती आहे? कोणती अदृश्य शक्ती तुमच्यावर लक्ष ठेवून आहे? हे रहस्य उलगडण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यात येणारे संकट कायमचे थांबवण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे बंधनकारक आहे मित्रांनो. थांबा, आता तुमची वेळ संपत आहे, कारण तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिलेला नाही तर हे सर्व भाग्य, धन, सुरक्षा तुम्ही गमावून बसाल. ताबडतोब हा गुप्त संदेशाचे पालन करा आणि आज रात्रीपासून सुरू होणारा महापरिवर्तन अनुभवा. तर कुंभ राशीच्या जातकांनो, या नवरात्री देवीचा आशीर्वाद राहण्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबत कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने जय भक्ती भावानं जय मा आदिशक्ती माझ्यावर कृपा राहू दे असे लिहा. तुमच्या आयुष्यात अडथळे निर्माण करणाऱ्या आणि तुमच्या कुटुंबाला त्रास देणाऱ्या शत्रूचा खेळ आता संपलाय. तुम्ही अनेक वर्षापासून सहन केलेला छळ, झालेला अपमान आणि तुमच्या विरुद्ध रचलेले गुप्त कट या सर्वांचा हिशोब करण्याची वेळ आली आहे मित्रांनो. आतापर्यंत तुम्ही शांत राहिलात, पण आता हा बदला तुमचा नाही तर दैवी शक्तीचा आहे मित्रांनो. या क्षणापासून तुमच्या शत्रूवर महाकाळ सुरू झालाय. ज्यांनी तुमच्या विरुद्ध जी वाईट कर्मे केली, जी काळी जादू तंत्रमंत्र वापरले, ते सर्व आता त्याच्यावरच उलटून पडणार आहेत. त्याचे प्रत्येक षडयंत्र, प्रत्येक वाईट इच्छा त्याच्याच गळ्याला फास बनेल. न्यायदेवता भगवान शनिदेव महाराज आता तुमच्या शत्रूवर अत्यंत क्रोधित झाले आहेत. शनिदेवाचा प्रकोप इतका भयंकर आहे की तुमच्या शत्रूंना त्यांच्या सात जन्माच्या पापाची शिक्षा मिळेल. तुम्ही पाहता पाहता तुमच्या शत्रूच्या जीवनात मोठी आणि अनपेक्षित दुर्घटना घडेल. त्याचे आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त होईल. त्यांच्या पायाखालची जमीन सरकेल आणि त्यांच्या घरी विनाशाचे दृश्य दिसेल. त्यांना वाचवणारे कोणीही नसणार आहे मित्रांनो, कारण हा न्याय मानवी नसून दैवी आहे. शनिदेवाचा न्यायदंड त्याच्यावर कठोरपणे कोसळला आहे आणि ते अक्षरशः भस्म होतील. तुमचा विरोधी ज्याने अनेकदा तुमचा जीव घेण्याचाही प्रयत्न केलाय, तो आता स्वतःचा विनाशाच्या वाटेवर आहे. दुर्गा देवीच्या कृपेने तुमच्यावर आलेले सुरक्षा कवच अजून मजबूत झाले. तुम्हाला त्रास देणारा तो व्यक्ती आता इतिहासात जमा होईल. त्यामुळे आता तुम्ही कोणतीही भीतीशिवाय डोळे उघडून यशाच्या दिशेने वाटचाल करू शकता. तुमच्या शत्रूचे सर्वस्व नष्ट होणार आहे आणि तुमच्या यशाचा मार्ग पूर्णपणे मोकळा होणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, नीट लक्ष देऊ नका, कारण हा काळ बदला घेण्याचा नसून न्याय पाहण्याचा आहे. कारण आता केवळ ग्रहाचा खेळ सुरू होणार नाही, तर तुमच्या नशिबाच्या अंतिम बदलाचा क्षण सुरू होणार आहे. तुमच्या सात वर्षाच्या भयानक संघर्षामागील काळोख आता एका क्षणात, एका झटक्यात दूर होणार आहे. कारण ज्योतिषशास्त्रातील अत्यंत दुर्मिळ आणि शक्तिशाली योग तुमच्या कुंडलीत सक्रिय झाले आहेत. होय कुंभ राशीच्या जातकांनो, कारण शतकानंतर, शंभर वर्षानंतर तयार झालेला हा ब्रह्मांडीय राजयोग आता तुम्हाला तुमच्या स्वप्नातील जीवन देणार आहे. अकल्पनीय धनलक्ष्मी योगाची शक्ती वा शक्ती बहरणार आहे. कारण हा योग फक्त पैसा देत नाही मित्रांनो, तर तो संपत्तीच्या तुमच्याकडे चुंबकासारखा खेचून आणतोय. पुढील अठ्ठेचाळीस तासात पैशाचा जो अवितरित स्रोत तुमच्याकडे उघडणार आहे तो तुमच्या पिढ्यानपिढ्यांना पुरेल इतका विशाल असेल. आजपर्यंत तुम्ही जे काही गमावले ते सर्व काही तुम्हाला व्याजासहित परत मिळणार आहे. आता तुम्ही सत्ताधीश होणार आहात मित्रांनो.
त्यासोबतच दुसरा राजयोग म्हणजे राज्ययोग. हा या राज्ययोगामुळे तुमचा फक्त आर्थिक स्थिती सुधारणार नाही, तर तुमचे सामाजिक स्थान, सत्ता अनेक पटीने वाढणार आहे. लोक तुमच्याकडे आदराने पाहतील आणि तुम्ही तुमच्या व्यवसायाचे आणि किंवा कुटुंबाचे नवीन न्याय सत्ताधीश बनाल. तुमच्या एका निर्णयावर करोडो लोकांचे भविष्य अवलंबून राहील. हा योग तुम्हाला नेतृत्वाची दैवी शक्ती प्रदान करतोय मित्रांनो. यासोबतच दसऱ्याला दोन महाशक्ती योग तुमच्या आयुष्यात येणार आहेत, दे शिवशक्ती कवच आणि अमृत सिद्धी योग. मित्रांनो, हे दोन्ही महायोग तुमच्या यशाची कायमस्वरूपी हमी देत आहेत. जसं की शिवशक्ती योग, देवो के देव महादेव आणि आदिशक्ती दुर्गा यांचा संयोग, एक अजय संयोग तुमच्यासोबत होणार आहे. याचा अर्थ तुम्हाला आता कोणतीही शक्ती हरू शकणार नाही. तुम्हाला प्रत्येक निर्णय अचूक असेल आणि तुमचे कोणतेही काम अपयशी ठरणार नाही. त्यासोबतच मित्रांनो, दुसरा योग म्हणजे अमृत सिद्धी योग. या योगामुळे तुमच्या हातून होणारे प्रत्येक कार्य अमर होईल. तुम्ही सुरू केलेला कोणताही प्रकल्प, कोणतेही काम कधीही थांबणार नाही, कारण तुमच्या मेहनतीचे फळ आता दुप्पट नव्हे तर शंभर पटीने वाढून मिळणार आहे. या दैवी चमत्कार स्वीकारण्यासाठी तयार हा मित्रांनो, कारण तुमच्या आयुष्यातील यशाचा हा अध्याय आता एका सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणार आहे. तुमचे आयुष्य आता स्वर्गाहून सुंदर बनणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, गेल्या सात वर्षापासून तुम्ही जे आर्थिक संकट, शारीरिक त्रास आणि सततीचे अपयश अनुभवत होतात, त्याचे मूळ कारण फक्त तुमचे नशीब नव्हते, तर हे तुमच्या कामात आलेले विलंब, जवळ गे- येऊन गेलेली संधी आणि हातातून निसटलेले धन होते. त्यामागे तुमच्या जवळच्या एका शत्रू, गुप्त शत्रूने केलेली विषारी वार होता तो. होय मित्रांनो, कारण हे कटू सत्य आज तुम्हाला स्वीकारावेच लागेल. त्या व्यक्तीने एका भयंकर तांत्रिकाच्या मदतीने तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर काळी जादू, तंत्र मंत्राचा प्रयोग केला होता. नशिबाच्या रेषांना बंधन म्हणून त्यांनी हे केलं होतं. या विश्वासघातकी शत्रूने फक्त तुमच्यावरच नाही तर तुमच्या कुलदेवता आणि इष्ट देवतांना सुद्धा बंधन घातलं होतं. याचा अर्थ असा होता की तुमच्या कुलदेवता तुमच्यापर्यंत आशीर्वाद पोहोचू शकत नव्हत्या. तुमची भाग्यरेषा पूर्णपणे थांबवली गेली होती. तुम्ही किती मेहनत केली तरी ती कधीच फळाला जात नव्हती. तुम्ही मृत्यूच्या दारात सुद्धा अनेकदा परत आला आहात. लक्षात घ्या मित्रांनो, त्याचे कारण म्हणजे केवळ दैवी संरक्षण दैव केवळ दैवी संरक्षण होते. पण या तंत्रमंत्रामुळे तुमच्या जीवनात दारिद्र्य आणि निरंतर संघर्ष कायम राहिलाय. आज हा महाउपाय तुमचे जीवन वाचवणार आहे. आता चिंता दूर करा, कारण दुर्गादेवी आणि शनिदेवाच्या कृपेने एका गुप्त शत्रूच्या कर्माचा अंत करण्याची वेळ झाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला एक महाशक्ती असा गुप्त उपाय सांगणार आहे. मित्रांनो, हा उपाय करता शत्रूने केलेले तंत्र मंत्र तात्काळ खंडित होतील. तुमच्या कुलदेवतेचे बंधन तुटून त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर सक्रिय पुन्हा होईल आणि तुमची बंद झालेली भाग्यरेषा रॉकेटच्या वेगाने पुन्हा धावू लागेल. मित्रांनो, हा अंतिम उपाय तुमच्या जीवनातील सात वर्षाच्या अंधाराला एका क्षणात संपवून तुमच्यासाठी स्वर्गाचे दार उघडेल. तो गुप्त उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा मित्रांनो.
कारण तुम्ही अनेक वेळा मृत्यूच्या दारातून परत आहात, मला माहीत आहे. समोर आलेले मोठे अपघात, भयानक आजार आणि शत्रूंनी केलेले विषारी प्रयोग यातून तुमचे केसही वाकडे झाले नाहीत. कारण एक अज्ञात प्राचीन देवी गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या संपूर्ण कुटुंबाला गुप्तपणे सुरक्षा प्रदान करते. मित्रांनो, ही देवी कोण आहे, तिचे काय नाव आहे, तिचे तु ती तुमचे रक्षण का करत आहे, हे सर्वात मोठे रहस्य आहे मित्रांनो, जे आजपर्यंत तुम्हालाही कोणीही सांगितले नाही. पण हीच देवी तुमच्यासाठी यमराजासाठी युद्ध करून तुम्हाला प्रत्येक वेळी वाचवत आली आहे. ती देवी सध्या तुमच्या या खोलीत आहे, तुमच्या घरात आहे. विश्वास बसणार नाही, पण माहितीसाठी सांगतो की ही दैवी शक्ती देवी सध्या तुमच्या घरातील विशेष एका विशिष्ट कक्षामध्ये, म्हणजे एका विशिष्ट खोलीत आणि कोपऱ्यात गुप्त वास करत आहे त्या देवीचा. तिच्या अस्तित्वामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून आहे. शत्रूचे कोणतेही तंत्रमंत्र यशस्वी होत नाहीत, पण तुमच्या हातून होणारी ती एक छोटीशी चूक तिला अत्यंत क्रोधित करत आहे. ती चूक करू नका मित्रांनो, किंवा जीवन नरकाहून अधिक भयानक होईल तुमचं. ही देवी एकदा जर तुमच्यावर रुष्ट झाली ना, तर तुमच्या जीवनातील सुरक्षा कवच एका क्षणात तुटणार आहे. त्यामुळे तुमचे जीवन नरकाहून भयानक होईल. तुमचे सर्व यश मातीत मिसळेल, तुमची सर्व संपत्ती एका क्षणात नष्ट होईल. संकटे, अपयश तुमच्या दारावर रांग लावतील. मित्रांनो, ही देवी तुमच्याकडून काय अपेक्षा करते, ती एक चूक कोणती आहे जी तुम्ही स्वप्नातही करू नये. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगणारच आहोत. त्या देवीला प्रसन्न ठेवून तिच्या कृपेने कायमस्वरूपी कवच कसे मिळवायचे. जर तुम्हाला तुमचे भविष्य, कुटुंबाचे संरक्षण महत्त्वाचे वाटत असेल तर हा अंतिम इशारा गांभीर्याने घ्या मित्रांनो. कारण तुम्ही हा व्हिडिओ मध्येच जर थांबवला आणि येथूनच सोडून दिला तर तुम्ही तुमचा महाकाळ स्वतःवर वाहून घेत आहात आणि तुमच्या शत्रूंना पुन्हा जिंकण्याची पुन्हा संधी देत आहात मित्रांनो. आता मी जे काही तुम्हाला सांगतोय ते नीट ध्यान देऊ नका, कारण आता तुम्हाला तो एक उपाय सांगत आहे. सात वर्षाच्या अंधारावर अंतिम प्रहार होणार आहे. तुमच्यावर व तुमच्या निष्पाप कुटुंबावर केल्या गेलेल्या सात वर्षापासून ज्या अदृश्य विषारी तंत्रबंधनाचा, काळ्या जादूचा प्रभाव होता, ज्यामुळे तुमच्या नशिबाच्या रेषा थांबल्या होत्या, त्या महाभयंकर बंधनाला तात्काळ तोडण्यासाठी आणि तुमच्या कुलदेवतेला त्वरित मुक्त करण्याची ही अंतिम एकमेव संधी आहे मित्रांनो. हा उपाय तुमच्यावर झालेल्या प्रत्येक वाईट वार उलटून तो थेट तुमच्या शत्रूवर शस्त्रासारखा आदळेल. काल भैरव प्रहाराची वेळ आणि विधीची तयारी करायला सुरुवात करा, कारण हा महाशक्तिशाली उपाय करण्यासाठी रात्री अकरा ते पहाटे एक वाजेपर्यंत हे काळभैरव प्रहारची वेळ अत्यंत निश्चित करण्यात आली आहे. कारण या वेळेत नकारात्मक शक्ती अधिक सर्वाधिक सक्रिय असतात आणि त्यांना सहज पराभूत करता येते. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला घरातील ईशान्य कोपऱ्यात जी दिशा दैवी ऊर्जा आणि स्थिरता दर्शवते किंवा तिथे तुमच्या कुलदेवतेचे स्थान आहे, तिथे लाल रंगाचा शुद्ध शुद्ध कापड अंथरून त्या शांत चित्ताने बसावे. एक लाल रंग शक्ती आणि संरक्षण दर्शवत असतो हा लाल रंग. त्यासोबतच मित्रांनो या या लाल कापडावर एक मूठ काळे तीळ ठेवा. ते काळे तीळ म्हणजे तुमच्या शत्रूने तुमच्यावर लादलेले सर्व बंधनाचे आणि वाईट शक्तीचे प्रतीक असेल. त्यानंतर एका नव्या मातीच्या दिव्यात जो शुद्धता दर्शवतो पवित्र शुद्ध देशी तुपाचे गाईचे तूप भरायचे आणि त्या तुपामध्ये पाच लवंगा लवंगा टाकायचे जे अडथळे दूर करणार आणि सकारात्मक खेचणारे घटक आहेत, घालून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा अखंड विझणार नाही म्हणजे याची काळजी घ्यायची, दक्षता घेणं सर्वात महत्त्वाचे आहे मित्रांनो. त्यानंतर हा अग्निदीप प्रज्वलित झाल्यावर काळ भैरवाचे आवाहन करण्यासाठी ओम काल भैरवाय नमः या शक्तिशाली मंत्राचा एकशे आठ वेळा तेथे जप करायचा आहे, उच्चार करायचा आहे आणि मंत्राच्या प्रत्येक उच्चाराने तुमच्यावरचे बंधने कमकुवत होऊ लागतील, शत्रूचा नाश निश्चित होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मित्रांनो सूर्योदयापूर्वीच हे लाल कापड आणि त्यामुळे काळे तीळ एका चिमट्यात किंवा हातमोजे घालून अलगद उचलून घ्यायचेत आणि वाहत्या पाण्यामध्ये शांत नदी किंवा नाल्यामध्ये शांतपणे सोडून द्यायचेत. ज्या क्षणी हे तीळ पाण्यात विसर्जित केले जातील त्या क्षणी तुमच्यावर टाकलेले सर्व बंधनं तंत्रबंधनं उलटून शत्रूवरच आदळतील. तुमच्या कुलदेवता त्वरित मुक्त होतील आणि तुमच्या नशिबाचा सोनेरी अध्याय सुरू होईल. मित्रांनो, हा उपाय अचूक केल्यास अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला त्याचे परिणाम दिसायला लागतील. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या आयुष्यातील शुभ काळाची सुरुवात झाली आहे. सांगितलेल्या उपायाचे अचूक पालन करा. तुमच्या नशिबावर पूर्ण नशिबावर पूर्ण विश्वास ठेवा. करोडोचे यश, अखंड आनंद तुमची वाट पाहत आहे. सकारात्मक राहा आणि मोठ्या आत्मविश्वासाने पुढे जा. जाता जाता या व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये जय मा भद्रकाली, जय मा आदिशक्ती, कृपा कर माझ्यावर असे पूर्ण भक्तिभावानं श्रद्धेने लिहा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत. तुमचे मंगल हो.